राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या वेळेला आपण मसाला भेंडी बनवली होती आणि काले राजूरमधून आपण भेंडी आणल्या हे पहा. मग आपल्याला आज भेंडी थोडी वेगळ्याच पद्धतीनं बनवायची, ती कोणत्या पद्धतीनं ना त्या व्हिडिओमध्ये पाहत राहा मित्रांनो. तर चला आता भेंड्या धुवून कापायचा काम झाला आहे रामदाच्या आईचा.
तर भावा बहिणीनो, ह्या भेंड्या ती आता ह्या आणल्यात बाजारातून. आमच्या इकडे बाजार आहे ना, सोमवारशी राहतो राजूर बाजार. आता त्या वीस रुपये पावशेरनं आणल्या ती. बाजारात सगळ्याच भाजीपाला म्हणजे महागच आहे का नाही, वीस रुपये पावशेराशिवाय काहीच नाही. तर ह्या भेंड्या ती ना आपल्याला आता या धुवून घ्यायच्यात मस्तपैकी. तर मागच्या व्हिडिओमध्ये म्या मसाला भरून भेंडी करून दाखवली होती, तर आपल्याला आता ही वेगळ्या पद्धतीनं करायची. तर आता त्यासाठी मी आहे ना ह्या भेंड्या मस्त ह्या पाणी घेतलं, स्वच्छ पाणी याच्यात धुवून आणि मी याच्यात ठेवते अशा निथळ्या, म्हणजे आपल्याला ह्या चिरून घ्यायच्या ती. तर मग याच्यात काढून घेते मी आणि मग त्या कशा चिरून घ्यायच्या ना त्या मी सांगते. त्या बाया एवढ्या घेतल्या ती, त्या बाया अशा उभ्या चिरून घ्यायच्या. आणि मग मी इकडे ही दुसरी थाट घेतली सेपरेट आणि मग याच्यात अशा ठेवायच्या. तर सगळ्याच अशा भेंड्यात ना आपण अशा चिरून घेणार आहे, उभ्याच चिरायच्या आपल्याला. आणि ह्या आपल्याला थोडी सुकी भाजी बनवायची असली का आपण आडव्या चिरतोय ना, तर आपल्याला आज वेगळ्या पद्धतीनं करायच्या ती. तर चला आपल्या या भेंड्यात ना आता चिरून घेऊ एवढ्या. तर आपल्या भेंड्यात सगळ्या चिरून झाल्या ती, ह्या अशा चिरल्या ती, सगळ्या अशा चिरून घ्यायच्या. यांच्यासाठी ना आपण ह्या बेसन पीठ थोडा कालून घेणार आहे. इकातच आणला होता आपल्या इकडं. आता या पाणी पाऊस वेळेत पडत नाही, त्यामुळे हरभराही पिकत नाही. तर मग ह्या इकत दुकानातून आणले, ह्या पंचवीस रुपये पावशेर आहे, सगळ्यालाच महागाई वाढली. तर ह्या बेसन पीठ घेतलं मी, याच्यात थोडीशी लाल मिरची टाकायची, हळद टाकायची, ही हळद आहे, थोडीशी हळद आणि चवीनुसार लहानला मीठ टाकायचा, ह्या लहानला मीठ आहे. आणि मग ह्या एकत्र मिक्स करायचा असा पूर्ण, आणि मग थोडा पाणी टाकून आणि करा असा कालवून घ्यायचा मस्तपैकी. आधी मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मग मीठ पूर्ण सगळीकडे लागत आहे. आणि थोडा थोडा पाणी टाकायचा, असा कालवून घ्यायचा मस्त, म्हणजे गठुळ्या नाही होतील.
तर आपलं बेसन पीठ मस्त कालवून झालं आहे. याला लई पातळ नाही करायचा आणि लई घट्टही नाही करायचा. तर आपल्याला ना ह्या भेंड्यांमध्ये भरायची. आज भेंड्यात ना आपण बेसन पिठात भरून करणार आहे. तर चला मी ना याच्यात ह्या बेसन पिठात भरून करायच्यात ना, तर अशा थोडा थोडा भरून घ्यायचा, असा थोडा थोडा भरायचा, म्हणजे मग खायला या लय मस्त लागत आहे ती. आणि मग मी याच्या कडाला अशा ठेवते इथं. तर सगळ्या बे याच्यात भरून घ्यायचा भेंड्यांमध्ये. तर आपल्या भेंड्या मस्तपैकी या बेसन पिठात भरून झाल्या ती. तर आपल्याला ह्या नाही का तेलात तळायच्या ती. तर त्याच्यासाठी आता मी कढई ठेवली चुलीवर आणि मग त्याच्यात या तेल ओतून घेते आणि पाच मिनिटे ना थोडा गरम होऊन द्यायचा. जाळे झाला आहे खाली मस्त. ही आपली गावाकडची साधी सोपी पद्धत आहे. तर आता तेल मी तापाय ठेवलं आहे, पाच मिनटं चांगलं उकळी आली का म्हणजे मग पटापट होत्या ती. भावा बहिणीनो, आता मस्तपैकी आपल्या ह्या तेलाला उकळी आली. मग आपल्याला याच्यात ना अशी एक एक भेंडी सोडून आणि मग तळून घ्यायची. त्या या भेंड्या अशी सोडायची आलात उकळी आले का नाही हात उघडायचा बी वाटत आहे तेल. तर अशा एक एक सोडायच्या, आपल्या कढईत जेवढी जागा आहे ना तेवढ्या सोडून घ्यायच्या अशा, म्हणजे चिटकते नाही एकमेकाला. आणि या पाच मिनटे ना अशा मस्तपैकी शिजून द्यायच्या. बे आपण भजे कसा करतोय भज्यांसारखाच, पण भेंड्या थोड्या निभार राहतात ना, मग थोडं दोन तीन मिनटं वाडावर राहून द्यायच्या. म्हणजे बे म्हणजे बे ह्या बा अशा टाकून घ्यायच्या सगळ्या आणि पाच मिनटं चांगल्या तेलामध्ये उकळून द्यायच्या. म्हणजे भेंड्या मस्त शिजत्यात आणि बेसन पीठही मस्त शिजत आहे. आणि असं एक कलथी आहे का नाही आपलीवाली, ही ना अशा थोड्या उलट्या पालट्या करून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडून मस्तपैकी शिजत ती. तर आपल्या काही भेंड्या याच्यात तळत आहेत अजून, आणि बाकीच्या म्या इकडे थाटीत काढून घेतल्या ती. ह्या पा किती मस्त कुरकुरीत अशा झाल्या ती, खायला सुद्धा मस्त लागणार ह्या बाया अशा. तर आपल्याला आवडल्या तर आपणही करू शकता. ह्या आपल्या झाल्या त्या, आता ह्या काढून घेऊ आपण या थाटीमध्ये थोड्या थोड्या.
तर चला मित्रांनो, आता आमची पंगत बसले जेवायला. इकडं रामदासची आई बसले, इकडं मी बसलो आहे. आणि रामदास आहे ना तो लवकरच झोपून गेला, तो जेवून झोपला मित्रांनो. बरेच मित्र आमचं म्हणतात ती का रामदासला दाखवा पंक्तीमध्ये, पण आता पोराची जाते ते काय लवकरच जेवून झोपून जाते ती. तर चला मस्तपैकी आपलं आता साधा जेवण आहे, पिठला भात, आपण भेंडी तळले मस्त आणि चपाती. तर आता आपण भेंडी खाऊन पाहू बरं कशी लागते मित्रांनो. तर मित्रांनो एकदम मस्त भेंडी, नक्कीच आपण पण बनवा एखाद दिवशी. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.